हे जे आहे ना, हे हिंदी सिनेमांकडनं आपल्याकडे खरं आलंय. आपल्याकडे महाराष्ट्रीयन घरांमध्ये असा हळदीचा हळद खेळत नाही आपण.
नाही. येस.
आपण हळद चढवतो, आपण हळद लावतो. आम्ही एकमेकांना नाही लावत हळद, त्याला त्या नवऱ्या मुलाला त्या हळदीनी छान हे करणं.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर ती अभिनेत्री इतकी स्ट्रॉंग आहे, म्हणजे थकतात की नाही मला खरंच माहिती नाही. आणि आता चित्रपटातून आपल्यासमोर दिसणार आहे, निवेदिता ताई आपल्यासोबत आहे. खरं तर इतकी एनर्जी कुठून येते, आधी हा माझा खरं प्रश्न आहे.
<laughs> नाही नाही, मला असं वाटतं प्रेक्षकांमधनं येते. लोक मला माझं काम अप्रिशिएट करतात आणि मला बेसिकली काम करायला खूप आवडतं. त्यामुळे ऑटोमॅटिकली ती एनर्जी येते. आणि एक छान जेव्हा तुम्हाला व्यक्तिरेखा मिळत जातात, म्हणजे माझ्या सेकंड इनिंगमध्ये मला बाय ग्रेस ऑफ गॉड खूप छान चांगले चांगले रोल्स मिळाले, मस्त मस्त व्यक्तिरेखा करायला मिळाल्या आणि त्या व्यक्तिरेखाच तुम्हाला ती एनर्जी देतात.
खरं तर मॅम, चित्रपट असू दे, मालिका असू दे, इतके वेगवेगळ्या क्षेत्रातून तुम्ही आतापर्यंत काम करत आलेत आणि नवनवीन कलाकार तुम्हाला बघत आलेत. सो तो एकंदरीत अनुभव तुमच्यासाठी कसा असतो? कारण का जेव्हा आपण एक सिनियर म्हणून येतो आणि ज्युनियर म्हणजे नेहमी म्हणतात की मोठ्यांबरोबर काम करून खूप आनंद मिळतो, खूप छान वाटतं. तुम्हाला कसं वाटतं हे यंग जनरेशन बरोबर काम करून?
मला यंग जनरेशनवर काम करून खूप आनंद मिळतो, कारण खरंच सांगते त्यांच्याकडनं सुद्धा आम्हालाही शिकण्यासारखं खूप काही आहे. म्हणजे मी आता सांगते खरंच या मुलांमध्ये खूप सिन्सिअरिटी आहे, अतिशय सिन्सिअर आहेत कामाच्या बाबतीत, कारण कटथ्रोट कॉम्पिटिशन आहे आणि त्याची त्यांना पूर्णतः जाणीव आहे. ते कोणीही त्यांचं काम लाईटली घेत नाही and for that I feel very proud of this young generation. आणि आत्ताची टेक्नॉलॉजीबद्दल ते किती टेक्नोसॅव्ही असतात, त्यांच्याकडे इतकं घेण्यासारखं आहे की कसं how to reach out to people. मग ते वेगवेगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सच्या थ्रू असू दे किंवा आणखीन कशातनं असू दे, कशा रीतीने ते रीच आउट होतात त्याबद्दल मला कमाल वाटते त्यांची आणि त्यांची सिन्सिअरिटी. त्याचबरोबर मी तुला सांगते खूप रिस्पेक्ट देतात ते. म्हणजे मला तर इतका चांगला अनुभव आहे या सगळ्या यंगस्टर्सचा की त्यांनी मला इतकं प्रेम दिलंय, इतका रिस्पेक्ट दिलाय. आणि म्हणजे त्याचबरोबर मला असं वाटतं आमच्या जनरेशननी पण म्हणजे तो रिस्पेक्ट ठेवला पाहिजे. शिंग मोडून वासरात आपण शिरायचंही नसतं, ॲट the same time त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखं एक होऊन वागायचंही असतं. तर कुठेतरी तो एक सुवर्ण मध्य साधायचा असतो आमच्या जनरेशननी. I think I am very happy about it. आणि सर्वात पहिली गोष्ट म्हणजे as a person I am not at all judgmental about anybody. त्याच्यामुळे I am happy about whatever the way I meet people.
खरं तर हा चित्रपटाचाच गाणं पाहिलं, इतक्या तुम्ही धमाल नाचलेला आहात. खरं तर असं कोणाच्या हळदीला कधी नाचला होतात का?
अगं हो, म्हणजे आता माझ्या भाचीचं लग्न झालं, मानसी, तिचं तिचं असतो की तिच्या लग्नाला हळदीला मी खूप नाचलो होतो. माझ्या दोन्ही पुतण्यांची लग्न झाली तेव्हाही नाचलो होतो. त्यामुळे तसं हळदीला मज्जा केलेली आहे. पण आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये कसं असतं, तुम्ही इस्पेशली ती हळद लावणं, ती उतरवणं आणि ती उष्टी हळद आणणं आणि मग त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यांनी मिळून म्हणजे हे जे आहे ना, हे हिंदी सिनेमांकडनं आपल्याकडे खरं आलंय. आपल्याकडे महाराष्ट्रीयन घरांमध्ये असा हळदीचा हळद खेळत नाही आपण.
नाही. येस.
आपण हळद चढवतो, आपण हळद लावतो, you know. So आमचं टिपिकल महाराष्ट्रीयन घर आहे सराफांचं, त्याच्यामुळे आमच्या घरी जी हळद झाली किंवा आता माझ्या भाच्याची झाली, माझा चुलत भावाच्या मुलाची आदित्य जोशी, त्याची जी हळद झाली ती पण अशी टिपिकल महाराष्ट्रीयन पद्धतीची हळदच मी आत्तापर्यंत एन्जॉय केली आहे. ज्याच्यावर त्या नवऱ्या मुलाला हळद लावणं, मग त्याच्यावर बसलेल्या धेडाला हळद लावणं. आम्ही एकमेकांना नाही लावत हळद, त्याला त्या नवऱ्या मुलाला त्या हळदीनी छान हे करणं आणि मग ते अंघोळ करून आलं की त्याच्यावरती आलेलं तेज, मग त्याच्यानंतर छान सगळ्यांनी गाणी म्हणणं, गाण्याच्या भेंड्या, छान काहीतरी जेवण जेवणं, सगळे नातेवाईक त्या निमित्ताने एकत्र भेटले असतात. अदरवाईज आपल्याला एकमेकांच्या घरी जायला, भेटायला, बोलायला वेळ नसतो. ते जे मराठी वातावरण जे हळदीचं आहे ते मला सर्वात जास्त आवडतं.
नक्कीच मॅम, बरेच जण इंटरव्ह्यूसाठी शेवटला जाता आता काय सांगाल, कारण का आता बऱ्याच माध्यमातून तुम्ही आमच्यासमोर येत आहेत, मालिका आणि आता चित्रपट, सो जाता आता काय?
काही नाही, मला असं वाटतं माध्यम कुठलंही असो, अभिनय हा तोच असतो, फक्त अभिनयाचं पॅकेजिंग वेगळं असतं, माध्यमारूप ते बदलतं. आणि माझ्या सेकंड इनिंगमध्ये I am very grateful, म्हणजे I am very grateful to God, माझे आणि माझे गुरु अक्कलकोट स्वामी महाराज, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी आई. कारण जेव्हा मी 14 वर्षाची गॅप घेतली होती, मी काम करत नव्हते, तेव्हा माझ्यापेक्षा जास्त त्रास माझ्या आईला व्हायचा. सो असं मला वाटतं कुठेतरी आता अशा इतक्या छान भूमिका मला मिळत आहेत, ते कुठेतरी तिचा आशीर्वाद आहे म्हणूनच मिळतात. Thank you so much.
Thank you so much आणि all the best. Thank you.